कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण पाचवी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क आठ चार शून्य आठ शून्य एक पाच तीन एक शून्य, नऊ पाच एक एक नऊ एक शून्य तीन पाच शून्य. अर्जाचं संकेतस्थळ W W W dot Mahendra Thorve four zero four zero dot com. Online form भरण्यासाठी वरील क्यू आर कोड स्कॅन करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. श्री लखू जैतू निरगुडे, मुक्काम पोस्ट सागाचीवाडी, पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. शेतीच्या कामासाठी जाताना त्यांचा पाय घसरून पडले. उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळं डोलीत घेऊन जायला लागत आहे. सुधाकर भाऊ घारे युवा मंचानं त्वरित घटनास्थळावर जाऊन त्यांना जनाई हॉस्पिटल भिवपुरी इथं दाखल करून त्यांच्यावर उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलंय. सदर प्रसंगी अक्षय जाधव, आकाश शेळके, रोनित जाधव, शंकर कोंडे, महेंद्र घारे तसंच युवा मंचाचे इतर सदस्यांनी लघु निरगुडा यांना सुखरूप घरी सोडण्यात आलंय.
लखुजी येथून निरगुडा, सागाची वाडी. शेताकडे गेलो, तिथे मी खड्ड्यामध्ये दगडावर पाय सटकल्यामुळे पडलो. मला चालायला हिंमत नव्हती. मुलाबाळा जर घरी नसली, आज माझे गावकरी सहकार्य नसतं केलं तर आज माझा मृत्यू होता. अशी परिस्थिती माझी झाली. हा हात सटकला होता.
तुम्हाला कसं आणलं इकडे काय?
डोळीमध्ये आणलं मुलांनी, मग ते रस्ता झाला तिथपर्यंत, मग ती गाडीमध्ये आणलं उचलून खांद्यावर.
खाली आल्यानंतर वळाला पाणी जास्त होतं.
खाली आल्यानंतर वळाला पाणी जास्त, तिथं पुलाचा बंदोबस्त नाही.
तिथं पण कोण नाही.
तिथं मोरी टाकली, ती मोरी सुद्धा लोकांनी बंद केली, मोरी टाकून दिली नाही मराठी लोकांनी. पुलाचं काम चाललं होतं, मोरी टाकली होती, आणलेली मोरी तशा टकोप गेले, टाकून दिल्या नाही.
रस्ता वगैरे काय?
रस्ता वगैरे काहीच नाही, अर्धा रस्ता झाला आहे.
चालायला किती किलोमीटर खराब चालता?
चालायला चार ते पाच किलोमीटर आहे तिथून रस्ता झाला तिथपर्यंत.
चार ते पाच किलोमीटर तुम्ही झोलीतनंच आलात.
डोळीत आणला, झोळीत बांधून दांडकावर खांद्यावर काहीच नाही.
गावात दवाखाना वगैरे?
गावात दवाखाना खेड्यापाड्यावर
ग्राम ग्रामपंचायतचंही काय सोय?
ग्रामपंचायतची पण.
आज सकाळी संदीप निरगुडा यांनी आम्हाला फोन केला की लखू निरगुडा हे सागाच्या वाडीतील असून ते एका ठिकाणी पडले होते. तर सुधाकर भाऊ घारे युवा मंचाच्या सर्व सर्व कार्यकर्त्यांनी दहा मिनिटामध्ये येऊन त्या त्यांना लग लग लगोलग लगेच मदत करण्यासाठी ते हॉस्पिटल उपचारासाठी ते हॉस्पिटलला पोचले.
या या याबद्दल आता सांगायचं तात्पर्य म्हणजे का अ, यांचं येण्या जाण्याचं रोजचं हालच होत आहेत, कारण सागाची वाडी लगभग इकडच्या तेरा वाड्या आहेत. अ, असल असल ग्रामपंचायतमध्ये तेरा वाड्या आहेत. तेरा वाड्यांमध्ये रस्ते बिलकुल नाही आहेत. अ, लोकांना अ, या जे पुढचे चार महिने, पावसाळ्याचे चार महिने भरपूर हाल होतात त्यांचे. तर हे लवकर लवकर व्हावे हे याच्यासाठी सुधाकर भाऊ घारे हे आम्हाला आमदार म्हणून पाहिजेत, कारण या आमचे भाऊ आमदार.
माझे बाबा अ, पडले. युव सुधाकर भाऊ युवा मंच यांना मॅसेज आणि फोन केला, ते लगेच तुरंत दहा मिनिटात हॉस्पिटलला आले. त्यांच्या दोन गाड्या येऊन आणि दहा ते पंधरा लोक येऊन आम्हाला मदत केली, खूप सहकार्य केला. आणि जे जे काही मेडिकल खर्च व हॉस्पिटलचा खर्च झाला ते त्यांच्याकडून आम्हाला भरपाई दिला. आणि जे आत्ता सुधाकर भाऊ युवा मंच कार्यकर्ते अक्षय भाऊ, ते आता सुद्धा आमच्यासोबत आहेत आणि घरापर्यंत घेऊन येत आहेत आणि आम्हाला घरापर्यंत त्याही सोडलेलं आहे. आणि जे सुधाकर भाऊ करतायत ना, ते खूप चांगलं काम करतायत आणि आमच्या आमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. आम्ही पण त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहणार.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.